आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेतृत्व सुरेश अण्णा धस हे आमदार व्हावेत यासाठी विकास साळवे आणि त्यांच्या पत्नी अलका विकास साळवे यांनी शिर्डीच्या साईबाबांना नवस केला होता. सुरेश अण्णा धस हे प्रचंड मतांनी निवडून आले असल्यानं विकास साळवे यांनी शिर्डी येथे साई दरबारी जाऊन दर्शन घेत नवस पूर्ण केलाय. याप्रसंगी सुभाष तात्या गणगे, नंदकिशोर करांडे, संपत ढोबळे, कृष्णा पानतावणे, सोमनाथ घुले, शहाणे चव्हाण, हिराजी बाबणे, विठ्ठल शेळके, मल्हारी अण्णा देवकर, संतोष गोरे, माऊली जाधव, शिवाजी नरवडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta news network, Ashti.
गोरगरबाचे नेते आदरणीय Suresh Dhas आमचे दैवत अण्णा आमदार व्हावं म्हणून आम्ही नवस केला, न सपत्नी नवस केला. आद आद आदरणीय अण्णा आमदार झाल्यामुळं आम्ही नवस फेडायला गेलो. अहोरात्र झटणारे आमदार हे Suresh Dhas आहेत. दिनदल दिनदलित कैवारी असून ते से ते सेवेसाठी हजर राहतात, वेळोवेळी माणसाला मदत करतात. त्यामुळं नवस केला होता. आम्ही नवस शिर्डी साहेब फिरून पेढे वाटून साजरा केला, आनंद उत्सव साजरा केला.